बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, कोणतीही गोष्ट किंवा कार्य अविचाराने केल्यास त्या माणसाचा सत्यानाश होऊ शकतो. बांधवांनो, कोणतीही गोष्ट किंवा कार्य अविचाराने केल्यास त्या माणसाचा सत्यानाश होऊ शकतो. बांधवांनो, उदाहरणार्थ एका खेड्यातील चप्या गप्या आणि गप्या, चप्या गप्या आणि चप्या गप्या आणि पप्या हे एका शहरा ठिकाणी उच्च दर्जाचे शिक्षण घेण्यासाठी गेले. कारण त्यांच्या गावामध्ये ही माध्यमिकपर्यंत शाळा होती, म्हणजे दहावीपर्यंत शाळा होती. आणि त्यांच्या आईवडिलांना असं वाटत असे की आपण जे काबाड कष्ट करतो की आपण काबाड कष्ट आपल्या मुलाने करू नये म्हणून आणि मुलाने करू नये आणि त्यांनी उच्च दर्जाचे शिक्षण घेऊन मोठ्या उच्च दर्जाच्या पदावर जावं, म्हणजे चांगली नोकरी मिळावी या उद्देशाने त्यांनी त्यांना शहरात ठेवलं. शहरात ठेवल्यामुळं ते शहरात राहू लागले. शहरात राहू लागले, मस्त अभ्याससुद्धा करू लागले. हप्त्यात दिवशी टाकीजवर एखादा नवीन पिक्चर लागला तर टाकीजला पिक्चर पाहायसुद्धा जात. म्हणजे 5 दिवस मस्त हे करायचे, अभ्यास करायचे, जर शिक्षकांनी सांगितलं तेवढं करायचे आणि सातव्या दिवशी मात्र पिक्चरला जायचे. काही पिक्चर चांगले होते, काही लव्ह स्टोरीचे होते, काही चांगले इमोशन म्हणजे चांगले घडवणारे होते, तर काही हे लव्ह स्टोरीचे होते, काही माणसाला घडवणारे होते, तर काही जुना जगाव कसे असे होते, असे सर्व काही ते पिक्चर बघत होते. त्यातील एकाने हे प्रेम प्रकरण, जसं एका पिक्चरामध्ये प्रेम प्रकरण पाहिलं होतं आणि त्या पद्धतीनेच तो वागण्याचा प्रयत्न करू लागला. कारण प्रेम प्रकरण पाहिलं होतं त्या पद्धतीने तो इथे कॉलेजला सुद्धा वागू लागला. मग त्यानं प्रेम करण्यास ठरवल्यानंतर तो त्या कॉलेजला बाईकवर येणं, हे करणं, काही इमोशनल करणं, अभ्यास न करणं, मैत्री करणं, असे तो भरपूर काही हे करू लागला. त्याचा परिणाम त्याच्या अभ्यासावर झाला. अभ्यासावर झाल्यामुळं त्याच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं आणि त्याच्या चर्चा ही कॉलेजमध्ये होऊ लागली आणि कॉलेजमध्ये आणि त्याच्या घरीसुद्धा होऊ लागली. आणि मग तो खाणं पिणं वागणं व राहणं याची तो करू लागला, नक्कल करू लागला. मग त्याच्या तुला समजलं की बाबा हे भरपूर पैसे मागतो, का मागतोय, दुसऱ्याला तर याला दुसऱ्याचे मुलं तर आपल्याला जास्त पैसे मागत नाहीत, कारण आणि हा जास्तच पैसे मागतो. मग त्याच्या वडिलांनी असं ठरवलं, एक दिवस कॉलेजला जाऊन आपण चौकशी करूया. याच्या बहाण्याने तो पैसे मागायचा वडिलांना, बाबा त्याने पैसे लागत नाही तेवढे, कारण त्याचे वडील या सर्वांचे वडील एकमेकाला विचारायचे, तू या महिन्याला तुझ्या मुलाला पैसे किती पाठवले, तू त्या मुलाला पैसे किती पाठवले, असे विचारपूस करायचे. मग जो पैसे जास्त मागत होता व सिनेटासारखं काय करत होता, त्याच्या वडिलांना ठरवलं की आपला मुलगा आपल्याला पैसे का मागतो जास्त. या उत्साहाने ते एक दिवस त्यांच्या रूमवर आले. रूमवर आल्यानंतर त्यांनी असं लक्षात आले, कॉलेजला गेले. कॉलेजला गेल्यानंतर त्यांनी असं ठरवलं आपण कॉलेजला जाऊया. कॉलेजला गेले आणि कॉलेजला गेल्यानंतर कॉलेजला हे टाईम होता, कॉलेजचा लंच टाईम होता. कॉलेज लंच टाईम असल्यामुळं हिंडणं फिरणं व कॅन्टीनवर जाणं, याचा खर्च पाणी करणं हे त्याच्या वडिलांनी निरीक्षण पाहिलं, त्यांच्याकडे निरीक्षण करून पाहिलं. पाहिल्यानंतर त्याला असं वाटलं, निरीक्षण केल्यानंतर त्यांनी भरपूर ओळखलं की हा या कारणास्तव आपल्याला पैसे मागतो, कारण तो मित्र मैत्रिणीवर भरपूर खर्च करू लागला, हे करू लागला. त्याच्या गोष्ट लक्षात आली. गोष्ट लक्षात आल्यामुळं त्यांनी असं ठरवलं, याचं शिक्षणच आपण बंद करूया आणि याला आपण गावकडं नेऊन याला म्हशी करून देऊया, 10-15 म्हशी करून देऊन याला दूध डेअरी करून देऊया आणि दूध डेअरीवरच त्याला ठेवूया, मग दूध डेअरी टाकूया. त्याचा परिणाम असा झाला की त्याच्या वडिलांनी त्याला दूध डेअरी म्हणजे टाकून दिला, 9-10 म्हशी टाकून दिल्या आणि म्हशी टाकून त्याच्या वडिलांनी असं ठरवलं की आपल्याला आता पुढील कामधंदा जमत नाही, आपण म्हातारे झालो, म्हणून त्यांनी दूध डेअरी टाकवायला सुरुवात केली. आणि या दोघांच्या वडिलांनी मात्र यांना शिकवण्याचा प्रयत्न केला आणि शिकवण्यातून याच्या मोठा अधिकारी बनवूया, तर हे दोघंही मोठे अधिकारी झाले आणि हो आज दूध डेअरीच चालवते, याचा उद्योग व्यवसायच करते. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की कोणतेही कार्य किंवा गोष्ट करण्याच्या पूर्वी ती विचारपूर्वक करा. म्हणजे विचारपूर्वक जर केली तर तुमचा उद्धार होऊ शकतो, नसता तुम्ही अविचाराने केली तर मात्र असा सत्यानाश जीवनाचा होऊ शकतो आणि जीवनभर पश्चाताप करावा लागतं. एवढं ठिकाणी सांगा बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांनासुद्धा का पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढं ठिकाणी सांगतो. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ केल्याबद्दल.